हाय, नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर विषय काय झाला मित्रांनो की आपली शिमला मिरची तर दरवर्षी असते, तुम्ही बघताच. पण त्या अं, शिमला मिरची आपण काम करत असताना त्याच्यामध्ये काय अजून शेतकरी आपल्यामध्ये जोडले गेले असंच मग थोडंसं अं, चांगलं काम बघून आपलं. आणि विषय काय झाला की आपण असंच एक आपले मित्र आहेत हरेभाऊ जगताप, अं, मला वाटतं इंदापूर तालुक्यातील हगारवाडी गाव आहे. तर अशीच आमची ओळख झाली, एका मित्राने आमची ओळख करून दिली आणि ते आ- आ- ते म्हणलं असं एक प्लॉट आहे आणि प्लॉट तुम्हाला कन्सल्टिंगमध्ये द्यायचा आहे. द्यायचा म्हणजे त्या प्लॉटला काहीच कमी नाही पडलं पाहिजे. मग तुमच्याने बघा तात्या काय करायचं आहे ते. आता इथं आलो तर ह्यांचं म्हणणं काय तर साहेब हे करा, साहेब ते करा. मी काय त्यांना म्हणलं की साहेब नाही म्हणायचं आपल्याला, आपण एक शेतकरी, तुमच्यासारखा शेतकरी, आपल्याला काय असेल ते तात्या म्हणलं तरी चालतंय आपल्याला. कारण काय होतं मित्रांनो, साहेब म्हणलं की कुठल्या तरी कंपनीची एजन्सी घेतलेली असते आणि त्याच कंपनीचा डांगा नाचवायचा. पण मला काय वाटतं, आपण प्रॅक्टिकली अनुभव घेतलेला आहे आणि शेतकरी मित्रांची खरंच तळमळ मित्रांनो, इतका जबरदस्त खर्च आहे याचा मोठा. आज एवढं ओपन करायचं, अं, एवढं झाकून जर करायचं म्हणलं तर साहेब किती खर्च झाला आहे आपला?
हम्म, खर्च एक अडीच एक लाख रुपये.
अडीच लाख रुपये खर्च झालेला आहे. आणि ह्याचं जर रेट गावला तरच पैसे येतात, तुम्हाला सांगतो. हे करायचं आहे म्हणजे हे करायचं आहे म्हणजे बेभरोशी खेळ आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे आजकाल सगळं शेतीचा खेळ म्हणजे सगळा अं, ह्याचा झाला आहे, मटक्यावर जुगारावर खेळ झाला. लागली तर लॉटरी आणि झालं तर भिकारी, असं सुद्धा म्हणायला काय अडचण नाही. कारण तुम्हाला माहिती आहे मार्केट वाढायच्या टायमिंगला म्हणजे इतका माल सुपर येतो. आता मार्केट चांगलं आहे, पण आता ही काय झाली, वातावरणात ऊन पडा नाही मित्रांनो, इतकं अं, गा- वातावरणामध्ये ढगाळ वातावरण राहतं या. मग एवढी महागायची औषध मारायची, मग त्याचा इफेक्टच काय होणार त्या औषधाचा, कारण ऊनच नाही वरून. आणि काय होतं औषध, काही औषध असं काम आहे की औषधाने काम करायचं म्हणलं की त्याला ऊन लागतंय बघा. तर आता आपण त्या प्लॉटवरती आलोय, आपण त्या शेतकऱ्याची थोडीशी मुलाखत घेऊ, त्या शेतकरी दादाची मुलाखत घेऊ आपण आणि त्यांना विचारू की जी मी काय तुम्हाला सांगतोय त्याचा रिझल्ट भेटतोय का बाबा. आणि खरंच मला वाटतं ह्या पंचक्रोशी तर एक नंबरचा प्लॉट आहे त्यांचा, कारण त्यांचं कष्ट दमदार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे यश पण दमदार मिळायला पाहिजे त्यांना. आपला हा शंभर टक्के त्यांना आपण म्हणजे त्यांना शब्द दिला आहे की आपण ही मिरची कमीत कमी आठ महिने चालवायची आणि झालं नशिबाने सोनं तर मित्रांनो ह्या मिरचीचा बड्डे करायचा, शंभर टक्के बड्डे करायचा आणि केक आपल्या हातून कापणार आहे साहेब. <laughs> चालतंय.
तो काही शेतकरी आहेत, आपण या शेतकऱ्यांची अं, थोडीशी मुलाखत घेऊ. अं, तर म्हणजे आपण अं, आपली ओळख झाली, आपण तुमच्या प्लॉटवर येतोय, मग तुम्हाला काय प्लॉ प्लॉटमध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
हां. काय नाही, चांगलं आहे. तुम्ही जेव्हा जेव्हापासनं मार्गदर्शन करण्या करायला लागलाय तेव्हापासून चांगला आहे आपलं.
हां, आणि खरंच चांगला आणि शेतकरी सुद्धा खुश आहे मित्रांनो. काय होतं माहिती आहे का, काय काय होतंय की आता तुम्हाला तर माहिती आहे, हे मारा ते मारा, इथून घ्या तिथून घ्या, मला काय त्यांचं कुणाशी काय बोलायचं नाही. पण मित्रांनो काय होतं की शेतकऱ्याला एक शेतकरी असं भेटायला पाहिजे की त्याने स्वतः प्रॅक्टिकली ते केलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? आणि प्रॅक्टिकली अनुभव पाहिजे, नाहीतर ह्यात हे करून मारा त्यात ते मिक्स करा आणि मित्रांनो मोकार खर्च वाढवायचा.
हा, बरोबर आहे.
आज जर हात जर बघितला डुबळीचा तर किती खर्च येतो आपल्या एका हाताला औषध मारायला?
एक तीन एक हजार रुपये येतो चांगला.
तीन हजार रुपये चांगला जर खर्च करा आणि त्या जर अजून तुम्ही मायदाळ मिक्स करून औषध दिली बघा म्हणजे काय काय देतात. तर मित्रांनो आज जर ते बघितलं सध्या तर इतका खर्च वाढतोय, बरी पैसे काढायचं मी ह्याच्यातून काढायचे आपल्याला. आणि जर मार्केट दहा आणि पाच रुपये राहिले तर कसं पैसे काढणार आपण सांगा तुम्ही मला. त्याच्यामुळे मला काय वाटतं की तुम्ही प्रॅक्टिकली अनुभव घ्या आणि थोडंसं शेतकऱ्यांशी थोडं जेवढं जमेल तेवढं सहकार्य करा.
बरोबर आहे.
आणि मला काय वाटतं की जेवढं दिल्यानं तर अजिबात कमी पडत नाही, ज्ञान दिल्याने शंभर टक्के वाढतं. आणि हे बी शेतकरी खूप हुशार येतं, टोमॅटो डाळिंबामध्ये एकदम अग्रेसर येतं. राहिली होती शिमला मिरची, ह्यात पण आपण त्यांना आता पाहिजे. तात्यासाहेब प्लॉट बघायला या, बरोबर आहे ना?
<laughs> बरोबर आहे.
हां मित्रांनो पावसाचं आगमन झालेलं आहे, आता आम्ही तर प्लॉटवरतीच आहे. बरं तुम्ही एक दोन शब्द सांगा की बाबा कसं म्हणजे काय वाटतंय तुम्हाला?
नाही, ब चांगलं वाटतंय.
हां, म्हणजे रिझल्ट कसा वाटतोय आम्ही सांगितलेला औषधाचा
नाही, एक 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 नंबर रिझल्ट आहे. कमी खर्चात आणि उत्पन्न जास्त.
आणि असं हां कमी खर्चामध्ये आणि औषधाचा खर्च कसा वाटतोय आपण सांगितले जे औषध आहे तुम्हाला, आणि तुम्ही कुठून बी घ्या, आपण त्यांना म्हणणार नाही साहेब तुम्ही इथनं घ्या तिथनं घ्या, तुम्हाला ह्या शेतकऱ्याला जेवढं परवडेल तिथनं घ्या, बरोबर आहे?
हा, एकदम. हा. हा. हा.
मला सांग ना काय तुम्हाला पहिल्यापासून.
बरोबर आहे.
हां,
कुठनं बी घ्या औषध, फक्त वेळेला मारा.
आपण जे सा फक्त वेळेला मारा, फक्त टायमिंगला काम करा, माझं एवढं त्यांना सांगणं आहे.
हा.
आणि खरंच मित्रांनो इतका सुपर असा प्लॉट बसलेला आहे ना, जसं का आपण एखाद्या केव्हीकेच्या प्लॉटमध्ये आलोय आता असं वाटतंय. आणि त्यांनी स्वतः बी सांगावं कसा प्लॉट आहे आपला आज,
नाही, भारी प्लॉट आहे.
जबरदस्त प्लॉट आहे ना.
हा, जबरदस्त.
बस मित्रांनो, कारण कसं वाटतं की कुठंतरी आपण सांगितलं कामाचं चीज झालं असं वाटतं. आणि जाऊ दे, शेतकरी मित्र आहे ते आपलं असू दे, असं त्यांना आपण थोडंसं अजून मार्गदर्शन करणार आणि यातूनच कुठंतरी शेतकरी आपला मोठा झाला पाहिजे बघा.
हा.
कारण आजकाल जी सगळं चालेल शेतकऱ्याच्या जीवावरती चालेल मित्र म्हणतो डायरेक्ट. हां, कारण सगळं जी काय हानी येते त्या ती शेतकऱ्याच्या जीवावरती येते ते, सांगायची काय गरज नाही आपल्याला.
हा.
तर बघा आता इथंच थांबतो आम्ही एका छोट्याशा ब्लॉकमध्ये. तर कसा वाटतंय बघा, आवडला तर एक लाईक करा.